पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलेली आणि हैदराबाद सारख्या मुस्लिम बहुल लोकसभा मतदारसंघात आव्हान निर्माण करणारी भाजपची कट्टर हिंदू महिला उमेदवार आहे तरी कोण? निजामांचं शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या हैदराबादच्या प्रतिष्ठित ओवेसी घराण्याला थेट आव्हान देणाऱ्या भाजपच्या या महिला उमेदवाराबद्दल या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. निजामशाहीचा समृद्ध वारसा लाभलेला आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला हैदराबाद लोकसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मालकपेठ, करवान, गोशमहाल, चारमिनार, चंद्रायणगुट्टा, याकुतपुरा आणि बहादपुरा या सहा विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. यापैकी केवळ गोशमहाल मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर इतर पाच ठिकाणी ए I am I एमचे आमदार आहेत. हैदराबादच्या एकूण मतदारांची संख्या एकोणीस लाख सत्तावन्न हजार नऊशे एकतीस इतकी आहे. यात पुरुष मतदारांची संख्या दहा लाख बारा हजार पाचशे बावीस इतकी आहे, तर नऊ लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्याहत्तर इतक्या महिला मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं काही दिवसांपूर्वी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या या यादीत अठ्ठावीस महिला उमेदवारांचा समावेश आहे. यातल्या एका नावाची चर्चा सर्वाधिक होतीये, त्यांचं नाव आहे madhavi latha. या madhavi latha कोण आहेत, त्यांच्या नावाची इतकी चर्चा होण्यामागचं कारण काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी madhavi latha यांना उमेदवारी मिळालेल्या हैदराबाद लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास जाणून घेऊयात. हैदराबादचे विद्यमान खासदार आहेत asaduddin owaisi. त्यांच्या पक्षाचं नाव आहे A I M I M, म्हणजेच ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन. हैदराबादच्या या जागेवर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ओवेसी कुटुंबाची सत्ता आहे. ओवेसी यांचे वडील सुलतान सलाहुद्दीन हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार चार पर्यंत सहा टर्म खासदार राहिले. त्यानंतर त्यांचा हा राजकीय वारसा asaduddin owaisi यांनी सांभाळलाय. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग चार टर्म हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून असदुद्दीन खासदार आहेत. पण यंदा त्यांना भाजपच्या madhavi latha यांनी आव्हान दिलंय. हैदराबाद लोकसभेचा विचार केला तर गेली कित्येक वर्ष इथं मुस्लिम नेत्यांचाच दबदबा राहिलाय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते आजवर म्हणजे तब्बल चाळीस वर्ष इथं एकदाही हिंदू खासदार झालेला नाहीये. अगदी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही इथं ओवेसी घराण्याचंच वर्चस्व कायम राहिलंय. A I M I M पक्षानं एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हैदराबाद लोकसभा जिंकण्याचा शिरस्ता कायम ठेवलाय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुलतान ओवेसी पहिल्यांदा निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये सुलतान यांनी बीजेपीचे वरिष्ठ नेते एम व्यंकय्या नायडू यांचा पराभव केला होता. गेल्या निवडणुकीत asaduddin owaisi यांनी भाजपच्या डॉक्टर भगवंत राव यांचा पराभव केला होता. asaduddin owaisi यांना पाच लाख सतरा हजार चारशे एकाहत्तर मतं मिळाली होती, तर भाजपच्या डॉक्टर भगवंत राव यांना दोन लाख पस्तीस हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली. ओवेसी यांनी राव यांचा दोन लाख ब्याऐंशी हजार एकशे शहाऐंशी मतांनी पराभव केला. यंदा मात्र हे चित्र बदलणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे ए I am I एमचे विद्यमान खासदार ओवेसींना भाजपच्या उमेदवार madhavi latha यांनी निर्माण केलेलं आव्हान.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलेल्या आणि संघाची कन्या म्हणून प्रसिद्ध असलेल्या madhavi latha आहेत तरी कोण ते आता पाहूया. सनातन धर्माचं समर्थन करताना त्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर अनेकांना गप्प केल्याचं बोललं जातं. हैदराबादच्या विरिंची हॉस्पिटलच्या त्या चेअरमन आहेत. लता लाथम्मा फाउंडेशन आणि लोपामुद्रा चॅरिटेबल ट्रस्टच्या त्या ट्रस्टी आहेत. madhavi latha या मुस्लिम महिलांना आर्थिकरित्या मदतीचा हात देतात. विशेष म्हणजे हे करताना कट्टर हिंदू असलेल्या माधवी यांनी बुरखा परिधान करत धान्य वाटप केल्याचंही समोर आलंय. madhavi latha यांचं म्हणणं आहे की माणुसकी हाच मोठा धर्म आहे, त्यासाठी त्यांनी मदरशांमध्येही मदत केल्याचं पाहायला मिळत आहे. madhavi latha या आपल्या संस्थांच्या माध्यमातून गरीब आणि गरजू महिलांच्या मदतीसाठी तत्पर राहिल्या आहेत. सोबतच त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि भोजन वितरणाचे कार्यक्रमही हाती घेतलेत. त्यांनी तीन तलाकच्या विरोधातही आवाज उठवला होता. मुस्लिम मुलींच्या पुनर्विवाह प्रथेविरोधातही त्यांनी पुढाकार घेत विरोध केला होता. madhavi latha यांनाच भाजपनं का निवडलं हेही पाहणार आहोत, पण त्याआधी जाणून घेऊयात asaduddin owaisi यांच्याबद्दलची काही खास माहिती. asaduddin owaisi हे ए I am I एमचे तिसरे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये विधानसभा निवडणुकीपासून ओवेसींची राजकीय कारकीर्द सुरू झाली. ओवेसी पेशाने वकील आहेत. ते दलित आदिवासी मुस्लिमांसाठी काम करत आलेत. मुस्लिम आरक्षणाचे ते समर्थक आहेत. ओवेसी स्वतःला आपण हिंदू विरोधी नसून हिंदू विचारधारेचा विरोध करणारे आहोत असं म्हणवतात. ओवेसी यांनी लोकसभा निवडणुकीत दरवेळी भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा लाखो मतांच्या फरकानं पराभव केल्याचा इतिहास आहे. आणि याच मुद्द्यावर एका कार्यक्रमात बोलताना madhavi latha यांनी यावेळी आपण ओवेसी यांचा दीड लाख मतांनी पराभव करू असा दावा केलाय. सोबतच ओवेसी यांच्याकडे सहा लाख बोगस मतं असल्याचाही आरोप त्यांनी केलाय. ओवेसी यांचा पराभव करून त्यांना संसदेतून बाहेर करू असंही madhavi latha यांनी म्हटलंय. भाजपनं madhavi latha यांना उमेदवारी देण्यामागं अनेक कारणं सांगितली जात आहेत. महिला उमेदवार हे एकमेव कारण यामागे नाहीये, तर madhavi latha यांच्या माध्यमातून भाजपनं इथं कट्टर विरुद्ध कट्टर असं चित्र उभं करण्याचाही प्रयत्न केलाय. madhavi latha या राजकारणात तशा नवख्या आहेत. madhavi latha यांनी दोन हजार अठरा साली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी आंध्र प्रदेश विधानसभेच्या गुंटूरमधून निवडणूक लढवली, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता ओवेसींविरोधात आव्हान देऊन त्यांनी आपली ताकद दाखवून दिल्याचं बोललं जात आहे. ओवेसींना त्यांच्याच मतदारसंघात इतकं मोठं आव्हान निर्माण करण्यामागे ओवेसींना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवणं हाही हेतू असल्याचं दिसून येत आहे. भाजपनं पहिल्याच यादीत madhavi latha यांना उमेदवारी देत ए I am I एमच्या बालेकिल्ल्यातच तगडं आव्हान निर्माण केल्याचं सांगितलं जात आहे. madhavi latha यांना नुकतीच केंद्र सरकारनं वाय प्लस दर्जाची सुरक्षा पुरवली आहे. यामागं आयबीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या जीवाला धोका असल्याचं कारण देण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा उतरूनही madhavi latha यांच्याबद्दल सोशल मीडियावरही बरीच चर्चा आहे. विशेष म्हणजे madhavi latha यांची तुलना थेट उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत केली जाते. तेलंगणाच्या योगी म्हणवल्या जाणाऱ्या madhavi latha यांच्याकडून भाजपला मोठ्या अपेक्षा आहेत.
वर्षानुवर्ष हैदराबाद लोकसभेवर सर्वाधिक मतं घेऊन निवडून येणाऱ्या ओवेसी घराण्याचा दबदबा आहे. पण ए I am I एमचा हा अभेद्य गड भाजपच्या madhavi latha भेदणार का, की ओवेसींची मुस्लिम वोट बँक पुन्हा एकदा असदुद्दीन ओवेसींच्या गळ्यात विजयाची माळ टाकणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.